नमस्कार, घरचा स्वाद या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी आज करते आहे फ्लॉवर बटाटा रस्सा भाजी. करायला अतिशय सोपी. चला आपण यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. मी इथे फ्लॉवर घेतलेला आणि फ्लॉवरचे छोटे छोटे तुकडे करून आणि बटाटा चिरून, एक बटाटा चिरून मी घेतलेला आहे आणि पाण्यात टाकला आहे मिठाच्या. तर मिठाचं पाणी हे फ्लॉवरमध्ये काहीतरी अळी अळी कीड असेल तर त्यासाठी मी मिठाच्या पाण्यात फ्लॉवर आणि बटाटा टाकलेला होता. आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि दोन चमचे साधारण मी तेल या कढईत घातलेलं आहे. आता मी कढईत तेल तापलं की त्यात हिंग, मोहरी, हळद असं करून फोडणी करणार आहे. आधी आपण एक दोन दाणे टाकून बघावेत, आपल्याला समजतं तेल तापलं आहे का, आणि मग मोहरी तेलात टाकावी. त्यासाठी मी आता इथे मोहरी घेतलेली आहे. साधारण छोटा माझा छोटा चमचा असल्यामुळे मी ते दोन चमचे टाकले. हिंग अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आणि लाल तिखट दोन चमचे, थोडासा कांदा फोडणीसाठी मी घालते कारण भाजीला चव छान येते, भाजी चविष्ट होते. त्यासाठी थोडासा मी एक छोटा कांदा फोडणीला बारीक चिरून घेतलेला होता तो घातला. आता मी यावर दोन चमचे लाल तिखट घालणार आहे. लाल तिखट तेलावर टाकावं कशासाठी, तर भाजीला खूप छान कलर येतो, छान दिसते भाजी. आणि लाल तिखट हे तेलावर भाजल्यामुळे त्याचा जो लाल तिखटाचा कच्चा कच्चेपणा असतो ना तो कमी होतो आणि खमंग होतं. लाल तिखट खमंग होतं, भाजीला खूप छान लागतं. आता इथे मी बटाटा आणि फ्लॉवरचे छोटे तुकडे करून कढईमध्ये घातलेले आहेत. आणि ही भाजी फार वेळ लागत नाही, फार साहित्य लागत नाही, झटपट होते. आणि घरात गडबड असेल किंवा कुठे जायची जायची गडबड असेल किंवा माझ्या सख्या मै मैत्रिणी या नोकरी करणाऱ्या असतील, घरात लहान मुले असतील तर त्यासाठी ही भाजी पटकन होते. कुठलंच गोंधळ ही भाजी करताना होत नाही. त्यासाठी आणि घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही भाजी आवडते. आता या भाजीत मी थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ घातल्यामुळे भाजीला थोडं पाणी सुटतं. पाणी सुटल्यामुळे त्या पाण्याच्या सुटलेल्या पाण्यावर भाजी अतिशय छान शिजते. पण आपण जो बटाटा घातलेला असतो तो बटाटा शिजण्यासाठी थोडंसं आपल्याला पाण्याचा वापर करावा लागतो. फार पाणी या भाजीला लागत नाही. त्यासाठी मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता थोडंसं पाणी घालणार आणि भाजी ताटली ठेवून वाफ काढणार. वाफ छान आली की भाजीला शिजायला वेळ लागत नाही आणि भाजीही पटकन होते. आता एक पाच ते दहा मिनटं भाजीला छान वाफ यायला द्यावी, म्हणजे भाजी छान शिजते. फ्लॉवर पटकन शिजतो, बटाटा जरा शिजायला वेळ लागतो. त्यासाठी भाजी ही पटकन शिजते आणि भाजीचा गोळा होईपर्यंत शिजवायची नाही. अधूनमधून भाजी ही ताटली काढून शिजली का याची खात्री करून घ्यावी, कारण भाजीचा फ्लॉवर पट खूप शिजला की त्या भाजीचा गोळा होतो. त्यापेक्षा आपण अधूनमधून भाजी ढवळून घ्यावी, म्हणजे खाली पण लाग भाजी तळाला लागण्याचा काय प्रश्न येत नाही. ही बघा भाजी किती सुरेख छान शिजली आहे, वास पण खूप छान येतो आहे भाजीचा. आता मी यात काय करणार आहे, मी केलेला गरम मसाला, मी घरी बनवते सगळे मसाले, मी केलेला गरम मसाला या भाजीत मी घालणार आहे. त्याने भाजीची चव अजून वाढते आणि भाजी अप्रतिम होते, अप्रतिम सुरेख लागते. आता हा बघा मी केलेला हा गरम मसाला मी एक चमचा या भाजीला घालणार आहे. हा मी नंतर कशासाठी घातला भाजीचा मसाला, तर हा जो म गरम मसाल्याचा स्वाद आहे तो भाजीला अगदी छान लागतो. म्हणून आपण भाजी शिज शिजल्यानंतर मग आपण हा गरम मसाला घालावा आणि परत एकदा वाफ येण्यासाठी भाजी गॅसवरच ठेवावी. मी आता भाजीचं खोबरं ओलं तसं न घालता भाजी खोबरं हे मिक्सरला लावून म्हणजे बारीक करून घालणार आहे. आपण रसभाजी करतो म्हटल्यानंतर रसभाजीला थोडंसं पाणी पाहिजे, म्हणून रस पाहिजे. त्यासाठी मी खोबरं तसंच न घालता मिक्सरला वाटून खोबरं घालणार आहे. हे बघा, मी हे खोबरं बारीक करून घेतलं. आता ते भाजीत घालते आहे, म्हणजे भाजीला रस छान येतो. पोळीसोबत किंवा भाकरीसोबत आपण अगदी आवडीने खाऊ शकता. माझी आपल्याला ही रसी रेसिपी नक्की आवडेल. सख्यानो, मी ज्या रेसिपी दाखवते त्या रेसिपी आपण प्रत्येकाने आपल्या आपल्या घरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही रेसिपी ज्या मी दाखवते त्या नक्की आवडतील अशी मी मला खात्री आहे. त्यामुळे तुम्ही मी दाखवलेल्या रेसिपी घरी करून बघा आणि माझ्या रेसिपी जर आवडल्या असतील तर माझ्या रेसिपीला, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि प्रत्येकीने आपापल्या घरी ही भाजी किंवा मी ज्या दाखवते रेसिपी त्या मुद्दाम करून बघा. आणि आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीत. ही रेसिपी कशी वाटली आपल्याला ते मला कमेंट्समध्ये सांगा किंवा मला लाईक करा, मला माझ्या चॅनेलला लाईक करा. तोवर सगळ्या सख्यांना धन्यवाद.